sandwich खायला खूप आवडतं, पण पौष्टिकही असायला हवं. चला मग गीतूज किचनमध्ये आज आपण बनवणार आहोत high protein sandwich. यासाठी लागणारं साहित्य आहे ब्राऊन ब्रेड, हिरवी मिरची, दोन अंडे, मीठ, टोमॅटो, शिमला मिरची, कांदा, गाजर, शेंगदाण्याचे घाण्याचे तेल. सर्वप्रथम कट केलेला कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आणि हिरवी मिरची, दोन फोडून घेतलेले अंडे हे मिश्रण तयार करणार आहोत. यामध्ये चवीनुसार मीठ, मिश्रण अगदी एकजीव होईपर्यंत आपण फेटून घेणार आहोत. मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. यामध्ये आता कट केलेला गाजर, थोडीशी कोथिंबीर. तव्यावर आपण थोडं तेल टाकून ब्रेड भाजून घेणार आहोत. ब्रेडच्या दोन्ही बाजू आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. ब्रेड पलटून घेऊयात. भाजलेल्या ब्रेडवर बनवलेले मिश्रण आता आपण टाकून व्यवस्थित पसरून घेणार आहोत. दुसरा ब्रेड हलक्या हाताने दाबून घेणार आहोत. ब्रेड कडक भाजण्यासाठी आपण यामध्ये दीड चमचा तेल टाकणार आहोत. sandwich आपण पलटून घेऊया. ब्रेड अगदी कडक भाजला गेलेला आहे. असंच कडक भाजलेला ब्रेड आपल्याला हवा आहे. यावरती पुन्हा तयार केलेलं मिश्रण टाकून पसरून घेऊयात. sandwich हलक्या हाताने पलटून घेऊया.
दुसऱ्या बाजूचा ब्रेड अगदी कडक भाजला गेलेला आहे. उरलेलं मिश्रण पुन्हा याच्यावर टाकून व्यवस्थित पसरून घेऊया. हलक्या हाताने sandwich आपण प्रेस करून घेऊया. sandwich आपला तयार झालेला आहे. याला डिशमध्ये काढून घेऊया. याच तव्यावर थोडंसं तेल टाकून एक अंडा फोडून याच्यावर मी टाकलेला आहे. थोडीशी लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ. एग व्हाईट भाजेपर्यंतच आपण याला ठेवणार आहोत. एग योक आपल्याला भाजायचा नाही आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.